Janhit TV news, बातमी प्रत्येकाच्या हिताची. 23 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर शिराळ्यात पारंपरिक नागपंचमी उत्साहात साजरी. 2002 पासून शिराळ्यामध्ये जिवंत नाग पकडण्यास न्यायालयाने बंदी घातली आहे. मात्र यावर्षी आमदार सत्यजित देशमुख यांच्या प्रयत्नांना यश आलं आणि समाज प्रबोधनाच्या काही अटी आणि शर्तीवर केंद्र सरकारने जिवंत नाग पकडण्यास परवानगी दिली. यामुळे शिराळकर भक्त, नागराज मंडळ, ग्रामस्थ यामध्ये आनंदी वातावरण होतं. अंबाबाईच्या नावानं चांगभलं या अंबाबाईच्या जयघोषात येथील प्रसिद्ध असलेली नागपंचमी 21 जिवंत नागासह तब्बल 23 वर्षांनी उत्साहात साजरा झाली. नागांच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. कच्चाड युवा शक्तीमार्फत नाथपंथी साधूंनी अघोरी नृत्य केले, ते यात्रेचे आकर्षण ठरलं. अनेक वर्ष जिवंत नागाची पूजा करणाऱ्या या गावकऱ्यांनी 23 वर्ष न्यायालयाच्या आदेशाचे पालन करत मातीच्या नागाची पूजा किंवा प्रतिमेचं पूजन केले. पण यावेळी काही अटी शर्तीवर नाग पकडण्यास परवानगी मिळाल्याने 23 वर्ष प्रतीक्षेत असलेल्या शिराळकरांना परंपरेने चालत आलेल्या जिवंत नागाची पूजा यावर्षी करता आली, याचं त्यांना समाधान असल्याचं बोललं जात आहे. या सण उत्सवासाठी आरोग्य विभागाने 7 पथके शिराळ्यात ठेवण्यात आली होती. सर्पदंशावरील 1104 लसी तिथं उपलब्ध होत्या. नागमंडळांनी पारंपरिक वाद्य, डीजे यांच्या निनादात मिरवणूक काढली. मिरवणूक रात्री उशीरपर्यंत सुरू होत्या. जनहित TV news, बातमी प्रत्येकाच्या हिताची.